हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर चला आता चहा पाणी झाला आमचा आणि चपात्या बनवल्यात. आता एवढ्या चपात्या बनवल्या आणि शेंगदाण्याची चटणी वाटायची. आता शेंगदाणे भाजून घेतलेत, मिरच्या भाजून घेतल्यात आणि लसूण घेतलाय आणि मीठ पण घ्यायचं आहे आणि मस्तपैकी शेंगदाण्याची चटणी वाटायची. तर चला आता
आमरस करायचा.
हां, रस पण करायचा आहे आंब्याचा. तर बघू आता पहिला आता त्या आंब्याखाली कैऱ्या पडलेल्या आहेत ना, तिकडून घेऊन येते मी जाऊन. आता हे चपाती झाकून ठेवली, आता जायचंय कैऱ्या आणायला. तर चला आताच झालंय चहा पाणी आणि चपात्या पण झाल्यात तयार माझ्या. ऊन पडलंय गावाला खूप मस्तपैकी, जरा पाऊस कमी झालाय. आता आवरायचंय, पण पहिले ते झाडाखाली रात्री कैऱ्या पडल्यात ना काल वावरात त्याने, तर ते आणायला चालले, घमीला घेऊन चालले बघा चालले. हे जांभळीचं झाड आहे बरं का, पण जांभळं नाही आले अजून. हे जांभळाचं झाड आहे पण जांभळं आलेच नाहीत अजून, येतील. तर चला आले मी आता आंब्याखाली घमीला घेऊन आले. हे बघा कैऱ्या पडलेल्या सगळ्या दिसतात ना. तर म्हटलं चला आता घ्यावं आता गमिल्यात भरून. हे एवढ्या पडल्यात वाऱ्याने, नाही बरं ते काय पिकल्या नाही कैऱ्या. त्याचा काय उपयोग आहे आता, ते काय झाड आंबे नाही झाले काय नाही, अशाच निबर पडल्यात. या गोळा करते आता, घमिल्यात टाकते ना कुठे घमिलं. हे बघा भरल्यात मातीने सगळ्या. इकडं पडल्यात सगळ्या चौकडं.
टाकल्यात गमिल्यात, अजून या गोळा करायच्यात एवढ्या एवढ्या टाकते आता गमिल्यात. बारीक बारीक पडल्यात ह्या सगळ्या, मोठ्या पडल्या बारीक पडल्यात. आता या काय माहिती याचं काय होतंय, पिकत्यात का नाही पिकत्यात. पडलेल्या कैऱ्याचं काही लोणचं होत नसतंय, उतरलेला आंबा पाहिजे मग ते लोणचं होतं. इकडं पडल्यात अजून या. ऊन पडले आता, घेते पटापटा आवरून, जायचंय जरा बाहेर. इकडं पण आहेत, लांब लांब पडल्यात बाबा वाऱ्याने. एवढं वारच तेवढं जोरात होतं काल. हे बघा एवढ्या एवढ्या निघल्या, किती पडल्यात मोठ्या मोठ्या. ह्या आंब्याखाली एवढ्या पडल्या बघा. मस्तपैकी ऊन पडले आता जरा. आज काय दिवसभर पाऊस नाही आला पाहिजे, बरं होईल नाही आला तर. आता इकडच्या आंब्याखाली चालले जरा दुसऱ्या पाथे जाऊन. हे बघा इकडून जाऊन पाथे ना पलीकडून. वर पण छान आहे, चांगले सारे पिवळे झालेत मस्त. दिसतात का?
हे बघा पिवळे झालेत, पाड झालेत मस्तपैकी. आणि याचे पण पडले होते, इथं खाली एक पडला. हे बघा पाड आहे मस्तपैकी, बघा पिवळा झाला आहे मस्त. दोन सापडले फक्त इथं. इकडच्या आंब्याखाली, तिकडच्या आंब्याखाली पडले होते बरं का. शेवटचीचा आंबा आहे ना इकडचा शेवटचा, इकडं पडले होते, पण ते दादानी नेले सकाळीच घमेले भरून. हे झालं जवळच्या आंब्याखाली दोनच पडले. इथं ठेवते. आणि हे साडी बांधली, साडीच्या आतमध्ये हे साडी बांधली ना अशी. तर इकडच्या आंब्याखाली तीन सापडले फक्त. तर चालले आता घरी. वारं नाही सुटलं पाहिजे, वारं आलं तर मग ते लगेच कैऱ्या पडून जात्या सगळ्या. चालले. तिकडच्या आंब्याखाली जास्त पडल्या, तर तिकडचा शेवटचा आंबा आहे ना तिकडं पण बऱ्याच निघल्या, ते नेल्या सकाळी घरी. या आंब्याखाली तीनच सापडल्या, पिवळे आहेत मस्त पाड झालेत. चला आता आवरते. एवढे निघलेत, दाखवते तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने. कैऱ्या सापडल्या आणि घरी पण सकाळी एवढ्याच नेल्यात. दुसऱ्या आंब्याच्या, हे एकाच आंब्याच्या एवढ्या निघल्यात आणि ह्या दुसऱ्या आंब्याच्या तीन आणल्या फक्त. ह्या तीन, हे तर पाड आहेत तीन, ह्या कैऱ्यात निबर सगळ्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.